नमस्कार शेतकरी मित्रांनो, बळीराजा ब्लोअर आपणाकरता घेऊन आले आहे Baliraja Krushimitra 200, 250, 300 litre blower, ज्यामध्ये आपण रेग्युलर प्रकारचा SS मध्ये फोरवे दिलेला आहे. पाणी मार्किंग करण्याकरता किती पाणी भरायचे त्याकरता मार्किंगला ट्यूब लेवल दिलेले आहे. हे अशा पद्धतीने उभ्या प्रकारचा ॲग्रोस्टार कंपनीचा फिल्टर दिलेला आहे. STP pump टॉपॅक्स कंपनीचा B3 मॉडेलमध्ये वापरलेला आहे. अशा प्रकारे त्याची फिटिंग केलेली आहे सेंटरमध्ये. ब्लोअर व ट्रॅक्टरला जोडण्याकरता या पद्धतीने 18 मिनिंगचा शाफ्ट दिलेला आहे. त्याला आपण चिलिम म्हणतो, मिनिंग म्हणतो. ड्रेनेज करण्याकरता म्हणजे टाकी धुण्याकरता, पाणी सोडण्याकरता असा ड्रेनेजचा बॉल दिलेला आहे. याला पाठीमागं असे एसएचचे 4 होलचे पाईप वापरलेले आहेत. 2 होलामध्ये 15 इंचाचं अंतर आहे आणि त्याला 4 नोझल जोडण्याची अरेंजमेंट केलेली आहे. नोझल आपण वेगवेगळ्या प्रकारचे ह्याला जोडू शकतो आपल्या मागणीनुसार. ते ॲडजस्टमेंटमध्ये जोडलेले आहेत. ते कशी ॲडजस्टमेंट केलेली बूमची ते आपणाकरता दाखवतो. या पद्धतीने आपण त्याला खोलून बाहेर घेऊ शकतो, वरती घेऊ शकतो, जसं पाहिजे तशा पद्धतीने आपण ॲडजस्टमेंट करू शकतो. जसं पाहिजे त्या पद्धतीने आपण उंचावरती घेऊ शकतो. हे आपण दोन्ही साईडचे नोझल बाहेर पण काढू शकतो. पाहिजे त्या अँगलमध्ये आपण आडवे करू शकतो, उभे करू शकतो या पद्धतीने. Baliraja Krushimitra 200, 250, 300 लिटरमध्ये ब्लोअर. बळीराजा ब्लोअर, लासुर्णे, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. मोबाईल नंबर 7719 8048 व 49 व 50. धन्यवाद.